आदिवासी विकास मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदान शांततेत. आमदार चंद्रकांत रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशींनी बजावला मतदानाचा हक्क. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास मंडळ संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतदान घेण्यात आले. दुपारी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी मतदानाचा हक्क बजावला. आदिवासी विकास महामंडळाच्या 17 जागांसाठी तब्बल 15 वर्षांनी निवडणूक होत असल्याने चुरस निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतदान केंद्रावर सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम समिती सभापती विक्रमसिंह वळवी व जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार यांच्यासह 43 जण उमेदवारी करीत आहेत. रविवारी दिनांक 16 पासून सकाळी 9 वाजेपासून नाशिकच्या CBS येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात मतमोजणी होणार आहे. आदिवासी विकास महामंडळाच्या 17 जागांसाठी 2010 नंतर निवडणूक होत असल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.